हाय सर्वांचं स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार आणि सोमवारची सकाळी कामं करत असताना मी काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही, कारण की व्हिडिओ वगैरे शूट करत बसले असते तर वेळ पण गेला असता आणि कामं पण पटकन आवरली नसती, कारण की दुपारी 1:30 वाजता विहानला स्कूलमधून आणायला जायचं असतं. आणि ज्या दिवशी मला यशस्वी थोडाफार कमी त्रास देते किंवा माझी इच्छा असते की व्हिडिओ वगैरे शूट करायचा, त्या दिवशी मग व्हिडिओ शूट करून माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून एकमेकींचं बघून आपल्याला पण उत्साह येतो काम करायला. हा हेतू असतो माझा खरं तर व्हिडिओ शेअर करण्यापाठीमागचा. आणि त्याच्यानंतर माझं पण रुटीन कुठंतरी सेव्ह राहतं आणि मला पण छान वाटतं की हां, माझं लहान बाळ होतं, ज्यावेळेस विहान लहान होतं त्यावेळेस मी कुठली कामं करत होते, त्याच्यानंतर यशस्वी लहान आहे तर मी तिला बघून कशी कामं करते वगैरे, त्या गोष्टी नंतर बघायला पण छान वाटतात. म्हणून मी माझे डेलीचे ब्लॉग वगैरे शूट करत असते आठवणींसाठी, कारण की आत्ता पाठीमागे आजीचे वगैरे मी भरपूर व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेले आणि ते व्हिडिओ आता बघितलं तर छान वाटतं. आणि आता 15 दिवस झाले असेल तर आमची आजी पण एक्सपायर झाली, तर मग आता त्या आठवणी त्यावेळेस मी शूट करून ठेवल्या होत्या, त्याच्यामुळे मला आज तिची आठवण झाली तर ते व्हिडिओ पण बघता येतात, म्हणून मग मी व्हिडिओ वगैरे शूट करत असते, बाकी काही नाही. तर आता नेहमीप्रमाणे माझं घर वगैरे सगळं आवरून झालं. आज बेडशीट वगैरे चेंज केलं आहे. आठवड्यातून दोनदा बेडशीट चेंज करायला लागतात लहान मुलं असली की. आणि आता यशस्वीला जवळजवळ 15-20 मिनटं आधीपासून झोपी लावण्याचा प्रयत्न केला, ती पण झोपली आहे. आणि आता मी जाते विहानला घेऊन येण्यासाठी. आणि इकडे किचन वगैरे पण आवरून झालं आहे. जोपर्यंत विहान घरी येत नाही तोपर्यंत घर ॲज it is तसंच असतं. ज्यावेळेस तो घरी येतो त्यावेळेस परत थोडंफार पसारा होतो. लहान मुलं म्हटलं की मुलं खेळणी वगैरे खेळतात किंवा जेवण वगैरे करायला लागलं की इकडे तिकडे सांडवतात, त्याच्यामुळं घरामध्ये पसारा होतोच. पण तरी पण सकाळी सकाळी आपण जर थोडंफार आवरलं ना, एक मनाला समाधान वाटतं आणि छान वाटतं. त्याच्यामुळं मग मी मुलांनी कितीही पसारा केला तरी सकाळी उठल्यानंतर एकदा सगळं ते आवरून घेत असते. आता 5 मिनटं होती जाण्यासाठी, मग म्हटलं चला आज काय सकाळपासूनचं रुटीन काय मी शूट केलं नाही, तर दुपारपासूनचं रुटीन तरी तुमच्यासोबत शेअर करावं. चला तर मी आता जाते समोर, काकींना सांगते आणि विहानला घेऊन येते. आणि विहानला घेऊन आल्यानंतर मग मी तुमच्यासोबत बोलते.
मॅडम उठल्या, म्हटलं झोपली आहे तोपर्यंत जाऊन ये, पण ती उठली.
उठली तू? मी दादाला घेऊन येते. हा, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, लगेच उठली तू. तिला कळलं तोंडाचा स्कार्फ बघून आई चालली. तुला यायचं, तुला यायचं.
हो, तुला वाटलं मी तुला घेऊन जाते तुला? हो, तुला नाही नेणार. तिला जर्किंग आज धुतलंय, त्याच्यामुळे मग हे जे जुनं स्वेटर आणि टोपी आहे ती घालते मी तिला. थांब थांब, सॉक्स घाल, सॉक्स घाला. चल. आणि आमची बेबी चावी राहिली ना गाडीची बाळा. लेट झालं मला आज तुझ्यामुळं मला आज उशीर झाला. ह्या यशस्वीमुळं झोपेतून उठली धम्मा. ही आमची धम्मा. समोर आजीकडे थांब, मी आले हा जाऊन, 5 मिनिटात जाऊन आले हा बाबू. 5 मिनटं लेट झाले बियांना आणायला. यशस्वीने 5 मिनटं घालवले माझे. झोपलेली उठली, मग उठल्यानंतर परत तिचा आवरायला 5 मिनटं वेळ गेला आणि तिला आता समोर काकूंकडं ठेवली आहे. आणि दिवसभर दोघं पण झोपत नाही, बियान पण झोपत नाही, यशस्वी पण झोपत नाही, त्याच्यामुळे अजिबात काहीच काम करता येत नाही. अजय जरा चल वियान फास्ट.
तिथं काहीतरी करतात ते काम, काम करतात ते काहीतरी. चल काहीतरी करतात ते, कसलं तरी कन्स्ट्रक्शन करतात रे. चल पटकन, बाळ उठलेलं आहे. ये लवकर, ये लवकर. उठली, आजींकडे ठेवली. चल लवकर. समोरच्या काकींकडं
होता ना घरी, मग नाही ठेवली.
मग खाली शूज ठेवले ना त्यांना पुसता नाही नाहीत बाळा, म्हणून बरं का.
मला यायचंय परत.
हा परत
वर कर जरा, वर कर.
नाही ही हा मी आपला व्हिडिओ घेते.
नाही नाही नीट हा असं नाही,
नाही ग.
काढू नाही, मी व्हिडिओ
थोडं बस.
हा
ए
घेते आपला तिचा.
ए.
ढटन टटन टटन.
चालू आहे
काढलास वनू?
माऊचं साहित्य.
वनू काढलास काय फोटो?
हा बघ, काढला होता ती व्हिडिओ करून ते.
नाही काढला ना.
काढला आतून.
छान छान, आता काढा.
<laughs> झालं आता, झालं.
झालं आता काम तुझं.
तुला दुसरं दिलं काय होतं का?
उद्या आजी नाही घेणार.
तुझ्याकडनं लगेच येते. ए कुठे जायचंय?
उद्या नाही आजी घेणार तुला. जा आजीकडं.
तिथं जायचंय वाटतं खाली.
हिरोईन कुठं चालली?
साधू चप्पल घालून ये ग.
कुठं चालली हिरोईन?
ये ग बाई, अगं बाई.
<laughs>
सँडल करतो.
हो,
यशस्वी, हे बघ, हे बघ, हे बघ, यशस्वी, यशस्वी.
काय झालं?
तू कर.
अगं बाई,
कशी करते?
बाय कर, बाय कर आज तुला.
टाटा Tata.
Bye bye.
Thank you दे.
फ्लँकीज दे. तू दे, तू दे.
अगं ये लवकर, टाइम नाहीये.
चला नाही तर बाहेर या. लिफ्ट कशाला थांबून ठेवली एवढा वेळ?
चला जाऊया, झालं.
चला चला चला, हळूच चला. दादा येतात आहे ना? नाही येते?
ते येतात ना, तयार होऊन येतील.
हा, म्हणून मी संडेला गेले ना बाहेर तेव्हाच घेऊन
पाय इकडं कर.
मी नाही करू शकत.
आले.
त्या साईडला थांबायचं नाही.
मग माहित होतं ना, म्हटलं नको नंतर गडबड होईल.
मी सांगणार आहे.
लिफ्ट हे करते पुढं पुढं पुढं.
विहान बटणं दाबतात पुढे.
झालं.
लेट झालं मग ते हळदी कुंकाचं वाण वगैरे सगळं ते घेत बसलं.
सगळंच घेऊन आले का मग? अच्छा.
म्हटलं उद्या करून टाकूया, उद्या घेऊ.
एवढं कसं काय तो एक कॉन्फिडंट आहे की आता एवढं झालं पुणे थांबणार, आपला स्टुडिओ बंद पडेल.
त्यांना जेवायचं.
पण नाही, असं नाही, एवढं हे नाही ते काय चालू आहे पुण्यावर कारखाना.
पाठी जागा का?
तर हा?
नाही, नको.
नाही नाही.
नको नको, त्याला नंतर.
पाठी नको बाई, रिक्स कशाला. तिला व्यवस्थित हा, पहिला सांगते.
बाय. थोडासा हळूच मारा, तुला पण मारणार परत नंतर.
तुला एक राऊंड झाला की तिथे उतरेल, मग तू बस. अवकाश पोरगी बसली ना. अवकाश
ते माऊ तू बोलू नको, तुझ्याकडे बघते ती वाकून.
बसा राऊंड.
चलो चलो.
हा तुला पण मारणार, तुला शॉर्टकट मारू.
नाही, बसू दे, बसू दे तिला. आता माऊ तू उठ, त्याला बसू दे.
पण बाबा नाही नाही, पुढं नाही.
आता काय
ते काय हे आहे का?
हो, एवढी मोठी झाली तुम्ही, पुढे घ्या. त्याला बसू दे आता.
ते काय लावलं तर ते त्या बोर्डाच्या खाली काय लावलं जरा फोटो काढून घ्या.
पिल्लू काय लावले?
काय लावलं बघा.
येते पार्किंग लावू नये ना. हा येते गाडी पार्क केली तर हवा सोडून दिली जाईल.
इथं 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 काकाला सांगा पकडून बसा.
आता ते हा
मग याचा अर्थ मला आता चष्मा लागला.
मग आधीच वाचलेलं आहे.
विहान जाम पकड.
बाय मी. हा दादा गेला, तिला ती नाही गेली पुढं बसून. नाही फास्ट नाही येता यायचं.
दादा बाबा.
मग कोणाची गाडी?
अहो तो आलाय ना आमच्या गावाला त्याची.
त्याची.